तर हे आपले लाजाळू सपोर्ट सिस्टम. तर दोघं पण व्हिडिओमध्ये येण्यात नकार करतात, पण मग मी घेतो त्यांना गुपचूप. आला तर आला राग, मग काय आता. पण पूर्णपणे सपोर्ट करतात मला. आता त्यांनी एक नियोजन केलेलं आहे का एक गाडी बोलवली आहे जाण्यासाठी आपल्याला. आणि अशा गाडी बघितल्यानंतर त्यांना पण वाटलं आपल्याला एक चांगल्या गाडीत जायचं आहे, तर त्यांनी गाडी बुक केली आहे ना. आपण बघू, त्या गाडीतून प्रवास करून मी नक्कीच आपल्याला व्हिडिओ वगैरे चांगला बनवण्याचा आणि पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
क्या कर रहा हो भाई?
ठीक आहे. गणपत.
बातें बोलना, दो बातें.
अरे, कोई बात तो शेअर कर भाई. काय वाटलं बाबा मरीन लाईनला येऊन? काय वाटलं?
हे बघ भाई, बोलेरो झालं. ये आ गई अपनी गाडी. 87.
ऐसी काली बिली नहीं है.
ओला उबर बुकिंग किया है.
ओला उबर नहीं है, अपनी पर्सनल गाड़ी है.
काय सांगशील तू? बोल ना. अजूनपर्यंत तू सिंगल माणूस आहे, काय वाटतं तुला? लाजाळू माणूस, काय सांगशील बोल. अरे, वो तो भाग रहा है. गणपत, सिंगल माणूस.
आ गया रे बेटा. ए, चढ़ जा गाड़ी.
तर या ठिकाणी बघू शकता, आपली गाडी आलेली आहे आणि आपण नक्कीच प्रवास करून आनंद घेऊ. चल भाई, बताएंगे ना भाई. तर आता सध्या आपली गाडी गेट ऑफ इंडियाच्या दिशेने रवाना होत आहे आणि बघू शकता वातावरण, थोडीशी रात्रीची वेळ असल्यामुळं हा सीन तुमच्यासाठी कॅच करतोय. हे मोकळे रस्ते फक्त संध्याकाळच्या वेळेसच बघायला भेटतील. दिवसभर इथं पूर्ण गर्दी असते आणि सगळी लोक रस्त्याने जाणं येणं चालूच असतं.
लावू शकतोस तो नंतर, ठीक आहे.
तर आपलं मुंबईचं दैनंदिन जीवन जवळजवळ शक्यतो ट्रेनच्या प्रवासानेच चालू असतं. पण एक आज थोडी आठवण झाली गाडीमध्ये प्रवास करण्याचा आपली गावाकडची. मित्रांना पण वाटलं थोडं गाडीतून आपण प्रवास करून बघू खूप दिवसानंतर. आणि ट्रेनचा प्रवास दररोज चालूच असतो, तर मग एक इच्छा झाल्यानंतर मग काय, मित्रांची सपोर्ट असल्यानंतर मग काय राडाच. तर राडा झाल्यानंतर मग आपण गेट ऑफ इंडियाच्या दिशेने चाललेलो आहे.
बघू शकता हे मोठे मोठे बिल्डिंग्स आणि या साईडला थोडे झाडे वगैरे तर बघायला भेटतात.
20 रुपये.
आणि आपण आता सध्या ताज हॉटेल जवळ आलेलो आहे. बघू शकता आपण ताज हॉटेल.
जय
आणि इकडे समोर गेट ऑफ इंडिया.
देखा पैसा गरीब का सकता है,
ताज हॉटेलचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, पण जो काय आपल्याला गाडीमधून जेवढा दाखवता येईल तेवढं.
गरीब देखो पैसा लगा सकता है, इसमें पैसा लगा 1000 रुपया तो लेगा दवा है। अच्छा,
बघू शकता हे ताज हॉटेलचं गेट.
चल भाई, क्या है रूम नंबर अपना?
चार्ज ज़्यादा लगेगा तो वैसे कोई जाएगा नहीं, जाएगा उधर से अगर मान लो आपको ले गया, उधर से भाड़ा नहीं देगा तो
हाँ हाँ, बरोबर.
उबर में ले जाएंगे तो भाड़ा लौट वापसी देगा। इसलिए
लेफ्ट साइड का लेना, ग्लास नीचे करके भी ले सकता है, कोई दिक्कत नहीं है.
तो फोन क्यों नहीं उठा रहे? मैं तुमको बोला था ना मोबाइल लेने से पूछ के रखा था, तुमको बोला था मोबाइल पूछ रहा था, इसका पूछ रहा था, दरवाजा गाड़ी चलाते थे। अब तेरा
बघू शकता आपण फायनली चर्चगेट स्टेशनच्या साईडला आपण पोहोचलेलो आहे आणि बघू शकता माहोल एकदम खतरनाक. तर ही धडपड फक्त तुम्हाला ड्रायव्हिंगमधून एक शेअर करायचं होतं, रस्ते वगैरे आणि सिग्नल आणि एक वातावरण.